रासपचे नेते राजेभाऊ फड यांनी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. माझ्यासोबत बरेच कार्यकर्ते आहेत. आता तुम्ही देखील त्यांच्या समवेत पक्षप्रवेश केलाय, काय प्रतिक्रिया?
आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेबांच्या पक्षामध्ये आम्ही आज प्रवेश केला आहे. आम्ही परळी मतदारसंघातले आज या ठिकाणी प्रवेश करण्यासाठी परळीमधून कमीत कमी आम्ही 500 गाड्या आणलेल्या आहेत आणि जवळजवळ 4 ते 5 हजार कार्यकर्ता या ठिकाणी राजेभाऊ फड आणि आमच्यासोबत या ठिकाणी आलेले आहेत. मी राजेभाऊ फडने आम्ही प्रवेश केला. हे प्रवेश केल्यानंतर बरेच आमच्यासोबत काही सरपंच, माजी सरपंच, सभापती, माजी सभापती असे बरेच कार्यकर्त्यांनी आज पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
बाकी इतर पण माझ्यासोबत आहेत. काय पक्ष प्रवेश केल्याच्या नंतर काय प्रतिक्रिया, काय नेमकं परळी मतदारसंघामध्ये काय समस्या?
जे पवार साहेब म्हणतील तेच होईल. अगोदर झालं ना लोकसभेला, आता पण तेच होईल. पवार साहेब म्हणतील ते सर्व ओके होईल.
विधानसभेमध्ये बदल बघायला भेटेल का?
100% बदल होईल विधानसभेत.
आणखीन काय प्रतिक्रिया, काय वाटतंय आता पक्ष प्रवेश केल्याच्या नंतर पहिली प्रतिक्रिया काय असणार?
पद्माकर भाऊ सांगा.
पक्ष प्रवेश केल्याच्या नंतर वाटतंय परळी विधानसभा मतदारसंघामध्ये बदल पाहायला मिळेल?
हा, परळी मतदारसंघामध्ये 100% बदल होईल.
आणखीन काही माझ्यासोबत कार्यकर्ते परळी मतदारसंघातले आहेत, त्यांना जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काय प्रवेश केल्याच्या नंतर पहिली प्रतिक्रिया काय वाटते?
काही नाही, आम्हाला जे परळीला जे पाहिजे होतं किंवा भाऊचा प्रवेश झाला हे आनंदच. आम्ही भाऊच्या पूर्ण ताकदीनं आम्ही शरदचंद्र पवार साहेब यांच्या गटामध्ये काम
काय प्रतिक्रिया? आता सगळे कार्यकर्ते या ठिकाणी एकवटले होते, पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश झाला, काय आता कशा पद्धतीमध्ये काम करणार?
100% परळीमध्ये राजाभाऊ फड हे ह्या विधानसभेला हे नाव चर्चेत असणार. राजाभाऊ फड हे नाव 100% परळी विधानसभेला चर्चेत असणार.
राजेभाऊ फड यांना उमेदवारी मिळावी ही आता अपेक्षा लागली.
100%.
बाकी एकीकडे पाहिला गेलं तर वेगवेगळे
आमचे
बागझरीचे उपसरपंच आहे ते.
उपसरपंच म्हणून पक्ष प्रवेश केलेला आहे, काय प्रतिक्रिया, काय समस्या परळी मतदारसंघामध्ये होते जेणेकरून तुम्ही राजाभाऊ फड यांच्या उपस्थितीमध्ये पक्ष प्रवेश केला, ते बी शरदचंद्र पवार साहेब यांच्या माध्यमातून?
त्यांचं नाव घेत नव्हतं वरी.
शरदचंद्र साहेब पवार साहेब यांच्या विचाराला प्रोत्साहन देऊन राजभाऊच्या ह्याच्या आणि तोंडे साहेबाच्या सहकार्याने मी शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे.
राजेभाऊ यांचं काम नेमकं कशा पद्धतीमध्ये मतदारसंघामध्ये करणार?
छान आहे, छान आहे. साखर त्यांचा कारखाना आहे, संस्था आहे, जे ते मुंडे घराणे करते ते ते करते, त्याच्यामुळे त्यांचं पण मुंडे घराणे थोडीच थोडं काम आहे.
आता जेवढे कार्यकर्ते मुंबईमध्ये या ठिकाणी आलेले तेवढे सक्षमपणे विधानसभेमध्ये काम करतील असं वाटतं?
100% 100% ह्याच्यापेक्षा जास्त करतील. मुंबईपर्यंत सर्वसामान्य माणूस येऊ शकलो नाही, त्याच्यामुळे ही मोजकेच आलेली आहेत कार्यकर्ते, भरपूर आहेत काम करणारे आणखीन.
खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला येताना पाहायला मिळतात. दुसरीकडे पाहायला गेलं तर आता राजेभाऊ फड यांनी पक्षप्रवेश केल्याच्या नंतर त्यांच्या काय प्रतिक्रिया येतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Mumbai.